कसल्या?
या लग्नाच्या.
अरे मी काय म्हणतो, आता मी कधी त्यांना भेटलो बी नाही आणि त्यांना भेटलेलं पाहिलंही नाही, फक्त पिक्चर पाहिलं मी एक. त्याच्या पलीकडं मला काही माहीत नाही. या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडं नाही.
आता आज आपण बघतोय आजच्या राहुल गांधी आणि प्रणिती शिंदेच्या लग्नाच्या अफवा एकंदरीत आज पसरल्या आहेत किंवा कशा प्रकारच्या बातम्या आल्या आहेत. अजितदादांना सीएम पद हवं अशा प्रकारच्या हेडलाईन्स आज आहेत, कसं बघताय?
मला असं वाटतं कोण कोणाशी काय लग्न करणारे त्या त्या लोकांनाच विचारलं पाहिजे, त्यांचा निर्णय आम्ही कसे करणार? त्यामुळं हा प्रश्न त्यांना विचारा.
नाही, पण विधानसभेच्या पार्श्वभूमीवर असे अफवा पसरवत आहेत का? विधानसभेच्या पार्श्वभूमीवर असे अफवा आहेत का या लग्नाच्या?
कसल्या? अरे मी काय म्हणतो, आता मी कधी त्यांना भेटलो बी नाही आणि त्यांना भेटलेलं पाहिलंही नाही, फक्त पिक्चर पाहिलं मी एक. त्याच्या पलीकडं मला काही माहीत नाही. या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडं नाही.
तर तुमची तयारी सुरू आहे, पण महाविकास आघाडी दावा करते की राज्यामध्ये सगळ्यात जास्त जागा ज्या आहेत त्या आमच्या येथील, आमचं सरकार जे आहे ते स्थापन होईल. भाजपचा काय अंदाज आहे?
मी स्पष्टपणानं सांगितलं की भारतीय जनता पार्टीना NDAसह सर्व मित्रपक्षासोबत निवडणुकीची व्यूहरचना केलेली आहे. आमचे घटक दल आणि आम्ही एकत्र या निवडणुका लढणारे, ताकदीनं लढणारे आणि पुन्हा भारतीय जनता पार्टी आणि आमच्या मित्रपक्षाचं सरकार या राज्यामध्ये आणणार.
कुठेतरी अशी चर्चा आहे की अजित पवार जे आहेत ते बाहेरून मैत्रीपूर्ण लढतील, ही पण एक व्यूहरचनेचा एक भाग म्हणायचा.
आमच्या घटक पक्षामध्ये आणि भारतीय जनता पार्टीमध्ये कोणीही कुठंही मित्र जे तुम्ही म्हणतात की मित्रत्वाची लढत करील अशी सुतरामसुद्धा शक्यता नाही.